एके दिवशी एक श्रीमंत माणूस भगवान शिवांचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात गेला. त्याने खूप महागडे बूट घातले होते. त्याला हेही माहीत होते की त्या मंदिरात चोरीच्या घटना घडत असतात, म्हणून त्याला आपले महागडे बूट बाहेर ठेवून जायचं मन होत नव्हतं. बूट घालून तो मंदिरात जाऊ शकत नव्हता आणि बूट बाहेर ठेवायला तो तयार नव्हता. त्यामुळे तो मोठ्या संभ्रमात सापडला. थोडा वेळ विचार केल्यानंतर त्या श्रीमंत माणसाने मंदिराबाहेर बसलेल्या एका भिकाऱ्याला विचारलं, तू माझे बूट सांभाळशील का? भिकारी लगेच तयार झाला. मग तो श्रीमंत माणूस मंदिरात जाऊन पूजा करू लागला. पूजेच्या दरम्यान त्या माणसाच्या मनात विचार आला, देवाने किती अजब जग निर्माण केलं आहे. माझ्यासारख्या काही लोकांना महागडे बूट घालायला दिले, पण त्या भिकाऱ्यासारख्या अनेक लोकांना खायला अन्नही नाही. तो मनाशीच देवाला म्हणाला, तू सर्वांना समान का नाही बनवलं? सर्वांना सारख्या सुविधा का नाही दिल्या? याच विचारांनी प्रेरित होऊन त्याने ठरवलं की बाहेर जाताना त्या भिकाऱ्याला पाचशे रुपये देईन. पूजा झाल्यावर तो माणूस बाहेर आला, पण त्याला ना त्याचे बूट दिसले ना तो भिकारी. त्याने खूप वेळ तिथे थांबून भिकाऱ्याची वाट पाहिली, पण भिकारी परत आला नाही. शेवटी त्याला समजलं की भिकारी त्याला फसवून त्याचे बूट घेऊन पळाला आहे. दुःखी होऊन तो माणूस अनवाणी पायानेच घराकडे निघाला. रस्त्यात त्याने एका फुटपाथवर एका माणसाला जुने जुने बूट विकताना पाहिलं. तिथे पाहिल्यावर त्याला आपलेच बूट दिसले. त्याने त्या विक्रेत्याला विचारले, हे बूट कुठून आले? विक्रेता आधी काहीच बोलला नाही, पण दबाव टाकल्यावर त्याने सांगितलं की हे बूट एका भिकाऱ्याने मला पाचशे रुपयांना विकले. हे ऐकून तो श्रीमंत माणूस हसत अनवाणी पायानेच घरी परतला. देवाला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर त्याला मिळालं होतं. त्याला समजलं की जेव्हा सगळ्यांचे कर्म समान होतात तेव्हाच सर्वांना समान संधी मिळते. देवाने त्या भिकाऱ्याच्या नशिबात पाचशे रुपये लिहिलेच होते, पण ते मिळवण्याचा मार्ग त्याच्या कर्मावर अवलंबून होता. जर तो भिकारी प्रामाणिकपणे वागला असता तरी त्याला ते पैसे मिळाले असते. मात्र त्याच्या चुकीच्या कर्मामुळे आज तो भिकारी होता. आपल्या नशिबी काय आहे याचा निर्णय आपल्या कर्मांवर अवलंबून असतो. म्हणून नेहमी चांगले कर्म करा, कारण तेच आपले भविष्य घडवते. मित्रांनो, याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.